स्टेजवरून नक्की आवडेल.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता मासाहेब जिजाऊंचा हर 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 हर.
Thank you, thank you so much. Audience light सुरू करा, कारण की रसिक प्रेक्षक मायबाप बसून घेत आहेत, अजूनही प्रेक्षक येत आहेत, तर आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर बसून घ्या.
नाद गरजतो सह्याद्रीच्या गिरीशिखरांवर भोळा शंभू सांब नांदतो.
कल्पना ऐकताच राजांच्या राजकारणी देहातील आवाज आहे.
अंबेचा आई जगदंबेचा उद उद बोलतो, गोंधळ मांडतो अंबे गोंधळ हा मांडतो.
बिनभो गनिमांच्या छावणीमध्ये औरंगशहाच्या
खम्मा कुंवर शंभूराज, आइए आइए, विराजिए. ये है सल्तनत मुगलिया के नेक जंग बहादुर दिलेर खां साहब. कुंवर, ये है शाही फिलखाने का हाथी अणवर. आला हजरत ने आपको नजर किया है. आप मुगल दरबार के सबसे कम उम्र के पंचहजारी सरदार जो हैं. क्यों कुंवर, हाथी पसंद आयो?
दादाजी, ते बिचारे मुके जनावर, आम्हासच काय, ते कोणालाही पसंत येईलच.
क्यों शंभू राजे, इतना बड़ा शाही हाथी कैसे ले जा?
बाळ अन मोगली सल्तनीत निघाले वारकऱ्यांचे टाळ, वारकऱ्यांचे टाळ.
मोगली सल्तनीत निघाले वारकऱ्यांचे टाळ,
अबूल मुजफ्फर मोइनुद्दीन मोहम्मद औरंगजेब बहादुर आलमगीर बादशाह गाजी मलिके तख्त दाऊद.
शहंशाह हिंदुस्तान तशरीफ फरमाए. होशियार.
अल्लाह ताला की मेहर से हमारी सब मुरादें पूरी हो गई. जाफर खान.
ईश्वर सम्राट चक्रवर्ती राजगड द्रुपती भूपती महाराजा.
तर ही गर्दन उतरून राजांच्या पवित्र पायावर ठेवीन.
काय बाका वक्त आला महाराज. कुंपणाने शेत खावं. बिचारी गोदू, आमच्या मेहुणीची मुलगी, तिच्यावरच हा बाका प्रसंग गुजरावा.
आहे गोदावरी आमच्या आश्रयास, परंतु फक्त तिच्या सुरक्षेसाठी.
मग आरोप नामंजूर का म्हणून? युवराज, तुमचे हे असे गुन्हे, अशा हरकती एक वेळ तुमचा पिता डोळ्या आड करेल, पण एक राजा कदापि नाही. तुम्ही गुन्हेगार आहात शंभूराजे, गुन्हेगार आहात.
गुन्हेगार संभाजीला छत्रपती तोफेच्या तोंडी देऊ देत महाराज, पण आबासाहेब, या शंभू बाळाला मात्र तुमचे आशीर्वाद असू द्या.
राजे, तुमचे वडील तुमचे वडीलच राहतील. युवराजांच्या गुन्ह्याची आम्ही शाबिती मानतो. सजा फरमावण्यापूर्वी कोणाला काही बोलायचे आहे?
आबासाहेब, आम्हास बोलण्याची संधी मिळावी. युवराज्ञी म्हणून युवराजांची सत्य बाजू मांडण्याचा अधिकार आम्हास मिळावा महाराज. कुलमुखत्यार म्हणून नव्हे तर एक पत्नी म्हणून.
हरगिज आहे येसू, पण बाजू सत्याचीच असेल तरच मांडावी, अन्यथा आरोपीची आपण पाठराखण करता आहात असा संशय जरी आला तर तुमच्याकडून कुलमुखत्यार पदाची शिक्के कट्यार काढून घेतली जाईल.
क्षमा असावी महाराज, पण युवराजांच्यावर चौफेर आरोप.
चार हाशमांची मडी घावली ती योग जित्ता होता. शेवटी खटका मोजता मोजता त्यानं या वाटकराचं नाव घेतलंय बघा.
काय कान्होजी, पकडा या हरामखोर बाप लेकांना आणि फेरहुकूम होईपर्यंत गडाच्या बंदीखान्यात डांबून ठेवा. बोला अनाजी पंत, बोला, आमच्या शंभूराजांवर अजून काही आरोप?
हा? चुकी झाली महाराज, माफी असावी.
दरबार बरखास्त झाला. शंभूराजांच्या समय सूचकतेनं विस्मयित झाला.
जहरी घडामोडींकडे आपले लक्ष वेधू इच्छितो.
मतलब आपला रोख आमच्या ध्यानी नाही आला.
अहो महाराणी साहेब, तिकडे शृंगारपुरात होऊ नये ते घडतंय हो. त्या कब्जा कलुषाने वशीकरण केल्याप्रमाणे शंभूराजांचा ताबा घेतलाय म्हणे.
अहो नुसता ताबा नाही, राजरोसपणे शाक्त पंथाची उपासना चालू आहे.
शिव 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 शिव. अहो, रेड्याच्या ओल्या कातड्यावर बसून जारण मारण विद्येचे प्रयोग चालू आहेत शृंगारपुरात.
आणि तेही प्रत्यक्ष युवराजांच्या संमतीने. आता असंगाशी संग केल्यावर काय होणार म्हणा? तो भिक्काळ कवी कलश सांगणार आणि युवराज मम म्हणणार.
आणि आता तर हद्दच झाली. शंभूराजांनी म्हणे कलशाभिषेक करून घेण्याचे ठरवले आहे.
कलशाभिषेक म्हणजे? आणि हा विधी कशासाठी केला जातो अनाजी पंत?
शाक्त पंथामध्ये आपला जन्मदाता पिता जल्दीने मृत्युमुखी पडावा आणि मुलखाचे राज्य स्वतःच मिळावे या भावनेने हा भयंकर विधी केला जातो.
माहुलीस कूच करणे. स्वराज्याचा घास घेण्यासाठी दिलेर खान पठाण थोरल्या फौजेनिशी माहुलीस ठाण मांडून बसलाय. आम्ही जातीनं कर्नाटक प्रांती असून स्वराज्य रक्षणासाठी खडी फौज शिरकी आहे. आता तुम्हास मोठा हुन्नर कामी लावणे आहे. आपण स्वराज्याचे
तभी आपकी त्योरियां चढ़ी हुई थी और आज भी. <laughs>
वक्त वक्त की बात है खान साहब. तेव्हा आम्ही स्वराज्यासाठी पोलीस म्हणून आपल्या गोटात आलो होतो आणि आता आलो आहोत ते स्वपराक्रमासाठी. शिवपुत्राचं कर्तृत्व आणि मराठ्यांच्या मनगटातली रग दाखवण्यासाठी. आम्ही दोस्ताना चाहतो आहोत खान साहेब.
कबूल है शंभू जी, हमें आपका दोस्ताना बिल्कुल कबूल है, लेकिन हम आपके शमशेर का तेज देखना चाहते हैं. हम चाहते हैं आप भोपालगढ़ पर मुगली परचम कायम करें.
भोपाळगड?
हाँ? <laughs>
भोपाळगड म्हणजे स्वराज्यावर हमला? नाही खान साहेब, आमच्याकडून हे होणे नाही. जर आमच्या तलवारीची चमक पाहायची असेल तर तुमच्या साथीनं आदिलशाही मुलूक तोडून मुघलशाहीला जोडतो, पण
नहीं शंभूजी, नहीं. औरंगाबाद में शहजादा मुअज्जम आप पर शक लेते हैं. उन्हें अपनी करामत दिखाने का यही सही मौका है, यही सही मौका है. शहजादा मुअज्जम आपका भरोसा चाहते हैं. हाँ शंभूजी, भरोसा.
भरोसा? भरोसा द्यायची गरज मराठ्यांना नसते खान साहेब. जन्माला येतानाच फाळावर विश्वास लिहून जन्माला येतो आम्ही.
सबूर राजा जी, सबूर. आप तो बड़े गुस्सेल हैं, हम तो आपको बहुत चाहते हैं. आप हमारा कहा नहीं मानते तो शक पैदा हो जाएगा आलम पनाह के दिल में. मानिए शंभू जी, बस एक बार, सिर्फ एक बार हमारे खातिर शंभू जी मान जाइए.
ठीक आहे खान साहेब, पण ध्यानात असू द्या, हा आमचा पहिला आणि आखरी हमला असेल स्वराज्यावर.
अल्हम्दुलिल्लाह, मंजूर, आपका फैसला मंजूर. पहले भोपालगढ़ पर मुगली परचम लहराओ, बाद में कोई और जिम्मेदारी सौंप देंगे आप पर. <laughs>
अरे धाकलं धनी सामना असताना असं कसं तो गोळ सोडायचा?
आणि सुरू झाली अमानुष कत्तल. दिलेर खानाच्या मस्तकातून धर्मवेडाची लाट उसळली. अत्याचाराची
युवराजांना फितूर म्हणून त्यांच्या त्यागाचा, पराक्रमाचा अपमान करू नका. युवराजांची फितुरी हा आमचा कावा होता. आमच्या हुकमाच्या अंमलबजावणीसाठी युवराजांनी फितुरी नाट्याचं कडवट जहर ओठाआड केलं. हे बदनामीचाही विचार न करता स्वराज्य धर्म पाळलाय माझ्या शंभूनी.
काय? पण महाराज,
आता युवराज स्वराज्यात येतीलच. आम्ही खुद्द त्यांना बाइज्जत स्वराज्यात आणणार आहोत. कोणाची मर्जी असो वा नसो, या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात प्रलय माजवायला ते परततीलच. या स्वराज्यावर एखादा बाका प्रसंग आलाच तर आमचा शंभू प्रसंगी प्राण गमावेल, पण सत्व सांभाळेल.
महाराजांची कोशिश यशस्वी ठरली.
पुन्हा एकदा तुमच्या बुद्धिचातुर्याचा कावा यशस्वी झाला. हे स्वराज्य बचावले हे तुम्हा कारणे. हा सह्याद्री ही आनंदलाय आपल्या रुद्राला दऱ्याखोऱ्यात स्वार करण्यासाठी. शंभूराजे, आपण उद्याचे छत्रपती आहात. आमच्या पश्चात स्वराज्य तुमच्याच हाती सुरक्षित राहील याची आम्हास खात्री आहे. रयतेचा राजा होण्याआधी काही रिवाजी गोष्टी तुम्हाला सांगतो आहोत, नीट ध्यान देऊन ऐका.
जी आबासाहेब.
शंभूराजे, हे राज्य धनदांडग्यांचे नाही ना हे राज्य मुठभर वतनदारांचं, तर हे हिंदवी स्वराज्य 18 पगड जातीच्या सर्वसामान्य रयतेचं राज्य आहे. आणि म्हणूनच छत्रपती होण्याआधी त्या रायगडाच्या सिंहासनासमोर जा आणि त्या पंचपायऱ्यांकडे पहा.
राजांना सिंहासनावर बसवलं तर रयतेची मान्यता मिळेल?
ज्येष्ठ कारभारी, सरदार, प्रतिनिधी संमती दर्शवतील.
आम्ही साऱ्यांशी सल्लामसलत केली आहे राणी साहेब. साऱ्यांचा विचार असा आहे की आपलेच पुत्र गादीवर बसणे रास्त आणि कारभार देखील आपल्याच आज्ञेत चालेल. शिवाय सर लष्कर हंबीरराव मोहिते देखील बाळ राजांचे सख्खे मामाच आहेत, ते आपलीच साथ देतील.
बड़ी बड़ी बुरी खबर है राजा जी. महाराज साहब परलोक सिधारे.
आबासाहेब
राजा जी शांत हो जाइए.
होता तरी केवळ आपल्याला पुन्हा भेटता येईल या एका आशेवर हा शंभू बाळ जिवंत राहिला. आता कुणाकडे बघावं, कुणाचं बोट धरावं? आबासाहेब पोरक केलं तो आम्हाला, पोरक केलं. कोणता गुन्हा केला होता कवीजी आम्ही? सगळी फौज जमा करा. शिवसिंहाच्या छाव्याला डिवचलं या कारभाऱ्यांनी. आता फाडल्याशिवाय राहणार नाही.
युवराज, युवराज, परिस्थिती नाजूक आहे. जे घडतंय ते चुकीचेच आहे.
या अनाजी पंत फार फार मोठ्या तयारीनं आहात. दिमतीला 5,000ची तुमची फौज, हंबीर मामांची 20,000ची फौज, शिवाय सोबत स्वराज्याचे पेशवे आणि दस्तूर खुद्द आमचे हिरोजी काका.
हे सर्व दरबारी रायगडाच्या हुकमाचे ताबेदार आहेत आणि त्याच हुकमाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत. आपल्याला कैद करण्याचा हुकूम आहे राजगादीचा.
मामासाहेब.
मामासाहेब नाही, सरलष्कर हंबीरराव मोहिते.
<laughs> पाहिलं शंभूराजे, सर लष्कर पण रायगडाच्या आदेशाला लागून आले. आता आम्ही बिनघोर झालो. सर लष्कर, तुमच्या येण्याने 10 हत्तींचं बळ आलं आमच्यात. अरे बघताय काय? कैद करा युवराजांना, टाका काढण्या मुसक्या आवळ्या ह्यांच्या.
कैद तर आता होणारच हाय.
<laughs> शंभूराजे, आता तुमचा खेळ संपला.
आनंदराव, रूपाजी, कैद करा या गद्दारासनी.
काय करताय काय सरलष्कर?
जेरबंद काढण्या टाका यांच्या हातापायात.
अनाजी पंत, अव कुणासनी फितवत होता? ह्या हंबीरराव मोहित्यासनी? अरे कुणावर वार काढायचा आणि कुणाचा वार अडवायचा हे शिवाजी महाराजांच्या तालमीत शिकलोय म्या. अरे ज्या डोईवर छत्र धरायचं त्या डोईवर हत्यार धराया सांगताय वैर शेमण्यानो. हे मोहित्याचं इमान हाय, मोहित्याचं. स्वामींच्या ठाई आमासनी आमचं शंभूराजा हाय ती, त्यासनी घेराया आलायसा वैर. ह्यो हंबीर खंबीर हाय माझा राजा जपाया. शंभूराज, आता ही दस्त केलेली जोखीम तेवढी घ्या ताब्यात.
अनाजी पंत, आमच्या साऱ्या उमेदीवर जळजळीत निखारे ठेवले तुम्ही. किल्लेदार, आम्ही तर खोळवलं तुमच्या इमानदारीची बक्षिसी देण्याकरता. आणि मोरोपंत, तुम्ही सुद्धा आम्हाला कैद करण्यासाठी आलात. अहो, वडीलकीच्या नात्यानं नुसता सांगावा धाडला असता तर स्वतःहून आलो असतो बांधल्या हातानी. कसे कसे या सुरनिसांच्या नादी लागलात पंत? का गर्दन का उठत नाही अनाजी तुमची? भिडवा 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 आमच्या नजरेला नजर करा कैद आम्हाला, त्या तोफेच्या तोंडी. जाऊ द्या अनाजी, शरम वाटत नाही तुम्ही केलेल्या या कृत्याबद्दल? अनाजी दत्तो, आळेवारी पद्धतीनं तुम्ही जमिनीचं मोजमाप अचूक केलं, पण या शिवपुत्र संभाजीची स्वराज्य निष्ठा मोजण्यात चुकलात, साफ चुकलात.
अरे थू तुमच्या जिंदगानीवर. थोरल्या धन्यासनी जाऊन महिना बी नाही झाला, राला त्यांच्याच पोटच्या पोराला घेराय. वायप्पा, तोत्याजी, घेऊन जा यासनी आणि टाका कोठडीत.
सरलष्कर, आम्ही या कटकऱ्यांना माफी देतो.
राज,
या कटकऱ्यांनी संभाजीला विरोध केला, पण यांनीच आबासाहेबांच्या पाठीशी राहून पुरी हयात स्वराज्यासाठी घालवली. हे दुर्लक्षून चालणार नाही. संभाजी मोठा नाही, स्वराज्य मोठं आहे.
राज, अहो कोण म्हणतोया महाराज गेलं? या शंभूच्या रूपानं आमचा शिवाच आमच्या मोर उभा. युवराज, या स्वराज्याचं राज धर्मानं आणि कर्मानं तुम्हीच. तवा आमचा मुजरा तुमच्याच पायी.
अहो सरलष्कर,
नाही, आता सरलष्कर नाही, आता मामासाहेब. या कटकऱ्यासने कैद करून सरलष्कराचं काम संपलं. आता फकस्त मामासाहेब, तुमचे मामासाहेब. वय
मामासाहेब, मामासाहेब आता रायगडी परतावं म्हणून.
वय राज, रयत भी आतुरल्या धाकल्या धन्यासाठी आणि सिंहासन भी जास्त दिस रिकामं ठेवून चालत नाही. आपण उद्याच निघू.
आणि राजे रायगडी परतले. शिवसिंहाचा छावा आपल्या.